आज आपण घटस्थापना कशी करायची ते पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, घट कसा बसवायचा त्याचबरोबर त्याची पूजा कशी करायची हे संपूर्ण आपण पाहणार आहोत. त्याच्यासाठी सर्वात आधी घरामध्ये जे देव असतात त्या देवांची पूजा करून घ्यायची असते. देव ते धुवून घेतलेले आहेत व त्यांना खाऊच्या पानांवर त्याचे पूजन करायचे असते, कारण की घटस्थापने दिवशी आपण देवाऱ्यामध्ये देव पूजतो, त्यानंतर आपण 8 दिवस ते हलवत नाही, ते पूजन करून घ्यायचे आहे. सर्व देव स्वच्छ पाण्याने धुवायचे आहेत किंवा फोटो असतील तर पुसून घ्यायचे आहेत व त्याची पूजा करायची आहे. त्याचबरोबर घटस्थापनेसाठी आपल्याला साहित्य लागणार आहे. येथे रानातील माती घेतलेली आहे, त्याचबरोबर पाणी लागणार आहे. ही माती रानात तुम्हाला सहजरित्या उपलब्ध होते, काळी माती आहे, आपण तिला भिजवून घेणार आहे पुढे. त्याचबरोबर येथे एक मातीचं लोटकं लागणार आहे आपल्याला, हेही तुम्हाला सहजरित्या बाहेर उपलब्ध होते. येथे आरतीचं ताट घेतलेले आहे, नारळ लागणार आहे घटस्थापनेसाठी, त्याचबरोबर खाऊची पाने, धान्य घेतलेले आहेत. 5 प्रकारचे धान्य वापरायचे असतात, मक्का, खपली, त्याचबरोबर हरभरे, गहू तुम्ही वापरू शकता, जुंधळे, फुले घेतलेली आहेत. आता पुढे आपण एक मोठं ताट घेणार आहे, यामध्ये विस्तारी ठेवायची आहे. विस्तारी नसेल तसंच ठेवलं, एखादं पान असेल पानावर ठेवलं तरी चालतं. हे लोटकं आहे ते स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. मातीचं लोटकं असावं कधीही, म्हणजे मातीचं भांडं असावं. इथे जी आपण रानामधून काळी माती आणलेली आहे किंवा लाल माती असेल तरी चालते, ही यावर पसरवायची आहे. अधिक जास्त पाणी घालायचं नाही, थोडंसं पाण्याचा हात घेतलेला आहे व याला छान पसरून घेऊयात. लागेल तसं थोडं थोडं पाणी घालायचं आहे, एकदम जास्त ओलं करायचं नाही. यामध्ये आता धान्य मिक्स करणार आहे. थोडीशी माती पसरलेली आहे, राहिलेल्यामध्ये धान्य मिक्स करायचं आहे. सर्व धान्य नीट मिक्स करून घ्यायचं. घरामध्ये जे तुमच्या उपलब्ध असेल ते 5 प्रकारचं धान्य तुम्ही यामध्ये घालू शकता. आता यावर आपण पसरवणार आहोत. नीट गोल आकारामध्ये याला पसरवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने पसरवायचं की यावर जे आपण लोटकं ठेवणार आहे ते नीट बसलं पाहिजे. यावर पाण्याचा थोडासा शितोडा मारायचा आहे. लोटक्यामध्ये हे पाणी पूर्ण भरून घेतलेलं आहे व यामध्ये आता लोटकं बसवायचं आहे. त्याचबरोबर आता खाऊची पाने याच्यावर घालायची आहेत. 7 किंवा 9 पाने घालायची कधीही, किंवा 5, अशा पद्धतीने येथे पाने ठेवलेली आहेत. काही जण येथे आंब्याची पानेही वापरत असतील, पण जास्तीत जास्त खाऊचीच पानं वापरतात याला. यावर आता नारळ घालायचा आहे.
नीट नारळाला ठेवायचं आहे, म्हणजे व्यवस्थित स्टेबल झालं पाहिजे. हळदी कुंकू लावून याची पूजा करून घ्यायची आहे. त्याचबरोबर तुम्ही या लोटक्याला सजवू शकता, हार घालू शकता किंवा फुलांनी सजवू शकता किंवा काही जण याला वेल्वेट लावतात, असं तुम्ही काहीही करू शकता किंवा याच्या गळ्यामध्ये तुम्ही माळ घालू शकता. आपण पुढे थोडं सजवणार आहे. इथे फुलं घातलेली आहेत. साईडला जी माती आहे त्यामध्ये पाणी सतत मारायचं आहे. आपण 8 दिवस याला ठेवतो, 8 दिवस ही आपण यावर पाणी मारणार आहे. येथे पाहू शकता रांगोळी काढलेली आहे, त्याचबरोबर समई लावलेली आहे. आपण घटस्थापनेची पूजा केलेली आहे. खाऊच्या पानांची माळ घातलेली आहे. पहिल्या दिवशी 5 खाऊच्या पानांची माळ घालायची असते, त्यानंतर आपण फुलाची माळ दररोज घालतो. येथे याच्या गळ्यामध्येही घातलेलं आहे व याला छान सजवलेलं आहे व याला आपण फूल घालूयात. प्रत्येक दिवशी तुम्ही याला माळ घालायची आहे फुलाची करून. पहिल्या दिवशी खाऊच्या पानाची माळ असते, त्यानंतर दररोज फुलाची माळ करून घालायची आहे. दररोज जर ही फुले शिळपटत असतील तर ती काढायची आहेत व दुसरी घालायची आहेत. फक्त माळ आपण जी घालतो ती काढायची नाही. 5व्या किंवा 7व्या दिवशी कडाकणीची आपण माळ घालणार आहे. हे तुम्ही तिसरा दिवस आहे, पाहू शकता इथे धान्य उगवलेलं आहे बऱ्यापैकी. यावर पाणी मारत राहायचं, नाहीतर पूर्णतः माती सुकू शकते व आपण या 8 दिवसात देवपूजा करत नाही. इथे पाहू शकता एक चौथा दिवस आहे व दररोज फुलाची माळ घातलेली आहे. धान्य बऱ्यापैकी उगवलेलं आहे. येथे पाहू शकता एक 5वा दिवस आहे, धान्याची वाढ छान झालेली आहे. इथे 7वा दिवस आहे, जबरदस्त दिसत आहे धान्य. व हा लास्टचा दिवस आहे, म्हणजे खंडेनवमीचा दिवस आहे. आता खंडेनवमी आहे, आता आपण देवांची पूजा करणार आहे या दिवशी, म्हणजे शस्त्रपूजन करून तेथे देवाची पूजा केली जाते. कडाकणीची माळ बांधलेली आहे, 7व्या दिवशी बांधलेली आहे कडाकणी. कडाकणी कशी करायची माहिती नसेल तर तुम्ही रेसिपी चेक करू शकता, आपल्या चॅनलवर ऑलरेडी आहे किंवा डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा. पाहू शकता देवाऱ्याला आंब्याच्या पानाचं तोरणही मी लावलेलं आहे खंडेनवमी दिवशी. देवांची आता पूजा करायची आहे. इथे ऊसही बांधलेले आहेत देवाऱ्याला. कसा वाटला हा घटस्थापना त्या व्हिडिओ सांगायला विसरू नका. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा, त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ पाहायला.